विजय हा आमचाच होणार आहे, कारण I am a only common person आणि कॉमन पर्सन ज्यावेळी एखाद्या लढाईत उतरतो त्यावेळी त्याच्या पाठीमागे सपोर्ट करायला सगळे कॉमन पर्सनच असतात आणि ह्याच एका उद्देशाने मी इथे लढाईत उतरलेले आहे आणि पूर्ण शिवसेना माझ्या बाजूने आहे आणि आम्ही ही लढाई पूर्णपणे जिंकू, कारण आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी हा जो विकास केलेला आहे सावंतवाडी शहराचा प्रामुख्याने, त्याच्या बळावर आमचा विजय हा निश्चित आहे.
वकिली पेशा आणि यानंतर पक्षाने टाकलेला विश्वास, कसं सामोरं जाणार जनतेसमोर, काय विजन असणार आहे?
जनतेसमोर माझं असंच विजन असेल की कारण जरी मी वकील असले तरी मी गेली 4-5 वर्ष आमची जी शिवसेना आहे त्याची जिल्हाध्यक्ष आहे महिला, त्यामुळे मला माहीत आहे की ज्या जनतेने माझ्यावर विश्वास जो टाकलेला आहे त्या विश्वासाचं पूर्ण सार्थ करायचं आहे. तसेच आमचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब किंवा दीपकभाई केसरकर आमचे आमदार साहेब यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे, जिल्हा प्रमुखांनी टाकलेला आहे आणि बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आमच्या पाठीशी आहेत, ह्या सगळ्या बळावर मी वकील जरी असले तरी एक राजकारणातील एक चांगली नागरिक म्हणून, सामान्य नागरिक म्हणून इथे नक्कीच जिंकून येईल याचा मला विश्वास आहे.
नगराध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर पहिलं सावंतवाडीतील विकास काम कोणतं कराल?
सावंतवाडीमध्ये भरपूर विकास कामं आमचे माननीय आमदार दीपकभाई केसरकर यांनी ऑलरेडी केलेलीच आहे. तरी पण जी काही प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न असो किंवा इतर कचऱ्याचा प्रश्न असो, असे जे काही छोटे मोठे मुद्दे राहिलेले आहेत याच्यावर मी जास्तीत जास्त भर देईन. महिलांच्या हाताला काम मिळेल अशा दृष्टीने कोणते ना कोणते उद्योग इथे सुरू करेन आणि महिलांसाठी जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करेन. जी सामान्य जनता आहे या सामान्य जनतेतील मी एक प्रतिनिधी आहे आणि त्याचाच विचार करून मला ज्या अडीअडचणी येतात, नळाला पाणी नाही आलं तर किंवा गटार तुंबलं तर आम्ही काय करतो, माझ्याकडे जे प्रश्न असेच लोक घेऊन येणार आहेत त्याच प्रश्नातून मी गेलेली आहे, त्यामुळे मी त्या प्रश्नांचा सगळ्याचा विचार सामान्य जनतेच्या दृष्टीने करेन.
Thank you.